नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. फलटण तालुक्यातील विडणी या गावामध्ये दिनांक सतरा जानेवारी रोजी ऊसाच्या शेतामध्ये एक हत्या उघडकीस आलेली आहे. या याला जवळपास आता सहा दिवस पूर्ण झालेले आहेत. अनेकांना या अ, घटनेबाबत उत्सुकता आहे की या घटना नेमकी अ, कोणी केलेली आहे, कशामुळे झालेली आहे. अ, याबाबत अनेक अ, वाचक विचारत आहेत. अनेक लोकांना याबाबत उत्सुकता लागून राहिली आहे आणि यामुळेच हे अपडेट आपणापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. अ, खरं तर तब्बल सहा दिवस झालेले आहेत. अ, दिग्गज पोलीस अधिकारी या घटनेच्या अ, अनुषंगानं अ, तपास मोहीम राबवत आहेत. मात्र अद्यापही याबाबत ठोस असे काहीही हाती अ, म- लावण्यात पोलिसांना अ- अद्यापही अपयश आलं आहे. तब्बल सहा दिवस झाले, आजही या अ, जी घ- घटना उघडकीस आली आहे, अ, विडणी तालुका फलटण या गावाजवळील अ, पंचवीस फाट्यालगत ऊसाच्या शेतामध्ये अ, हत्या झालेली आहे. अ, ते उघडकीस येऊन तब्बल सात दिवस झालेले आहे, अ, सहा दिवस झाले आहेत, तरीही या ठिकाणची अ, काहीही अपडेट अद्यापही अ, समोर येत नाहीत. खरं तर जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, त्याचबरोबर अ, इतर सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कसून अ, चौकशी केली आहे, अ, माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र याबाबत अ, ठोस असे पुरावे अद्यापही काही हाती लागले नाहीत. अ, सहाव्या दिवसानंतरही अ, याबाबत कोणतीही प्रगती अद्यापही या अ, झालेली नाही. पोलीस अ, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस, त्याचबरोबर फलटण अ, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक अ, यांच्या मार्गदर्शनाखाली अद्यापही अ, प- अनेक पोलीस कर्मचारी या ठिकाणी तळ ठोकून आहेत. मात्र अद्यापही कोणतीही धागेदोरे या प्रकरणापर्यंत जाऊ शकलेली नाहीत. अ, खरं तर याबाबतचे अपडेट आप आपण Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज देतच आहोत. जे काय अपडेट येतील ते निश्चितपणानं आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राहील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ थेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.